दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं डेली ब्लॉगिंग मध्ये. दिसत असेल तर सौरभ माळी.
यू आले तुफान.
यो my God, व्ह्यू आहे का नाही सौर्या? युरोपच्या एक्सप्रेस मध्ये माझा ऍड करण्यासारखा एक
हा, ही बघ चालू झाली. गेल्यावर तिथं काय ब्लॉक करायचं आला नाही आणि इथं आल्यावर मला मसला आपण काढायचं सगळं.
हो.
सॅड. तर विषय असा आहे, खूप कष्ट, खूप स्ट्रगल बघून आला तुमचा भाऊ.
कसा
बाय the way, आपण चाललेला आहे आज फालतूगिरी करण्यासाठी. सौरभ माळीला सुट्टी असल्यामुळे. छोट्या भावा कुठे?
भटकी.
भटकी वा उडून. आणि बारीक बारीक लागलेला आहे पाऊस पडायला.
बारीक बारीक
पाणी पड.
माझ्या सौर्या देतो तुला जाऊ.
परत एकदा मला त्या पंक्ती आठवतात की आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त रस्ता चांगला पाहिजे. आणि हा रस्ता तर खूपच घाणेरडा आहे. आम्ही इथे येऊन बसायचो.
आणि कशाला तर झाडांचे संवर्धन कर.
संवर्धन संगोपन करावयास. हे आहे इंग्लिश मीडियम.
आम्ही एन्व्हायरमेंटचे प्रोजेक्ट कायम करतो, पण सौरभ माईला आज अशी संधी भेटली, तो म्हणला मी हे काम करण्यास खूपच उदार झालेलो आहे.
हो, अगदी चूक आहे की युरोपला असताना आम्ही तर पण एक छोटीशी ट्रिप जातानाचा रस्ता काही असा खराब आहे.
तू गाडी चालवा बघ, तू गाडी चालवा. युरोपला
काय
सांगायचं झालं तर
हो, बोला बोला सौरभ माई तुम्ही.
सांगा तुम्ही, सांगा.
मूड गेला, मूड गेला. काय सांगायचं?
आणि आपल्याला दिसलेले आहे पांढरी गाय.
पांढरी काय
ह्या रस्त्याची आठवण म्हणजे सांगतो तुम्हाला दर्शको, ह्यो रस्ता आधी इथं पतो झालता, ह्यो नंतर झाला. पण इथं तो ज्यावेळेला रस्ता झालता त्यावेळेला इंग्लिश मीडियम पासून व्ह्यू पण बघा. तर नंद्या पाटलानं आणलेली अपाचे 180 आणि इंग्लिश मीडियम पासून त्या रस्त्याच्या एंड पर्यंत तुमच्या भावाने 105 ला लावून असे काही किस्से आपण एक्सप्लोर करत असतो दोस्तो.
मोठे मोठे किस्से असतात, हे तुम्हाला काहीतरी विलक्षण देऊन जातात रे हो.
काय नाही, मजा आहे, मजा आहे.
कमरेच्या कमरेचे
आणि आम्ही खूप कूल दिसत आहोत छोट्या भावासोबत. बघा मित्र हो, वडा बघा, कोराई कोरा गाय बघा.
कोराय कोरा
हळू घ्या छोट्या, हळू घे नाही तर आम्ही पडलं.
सौर्या वाघजाईला पण पडले रे तोंडावर.
बघान पडले.
पाडलंय की मग मी मान्य करतो की तुम्ही. नयनरम्य वातावरण, बारीक बारीक पाऊस, खराब रस्ता आणि चादर मग मित्रांसोबत आपण.
इकडे पण लाव घरी काय.
लय लांब आलो.
अरे अजून खूप लांब आहे आपलं घर.
मला व्ह्यू बघू दे का गाडी नवीन नाही. कुठं जायचंय वर?
सरळ इकडं. होय, वाहते वाहते इधर से जाता है छोटा सा नदी. मेरे को याद है बचपन में इसमें मैं तांबिया से मछली पकड़ा था.
तांब्या
यस दोस्तों, I was cool. <laughs>
अरे हा तोच आहे का ज्याने तांब्याने मासा पकडलेला?
हो हो, मीच तो.
हो बाबा.
आणि ओ my God, आलेला आहे आपण आपल्या रानापाशी.
घे की मी व्लॉगिंग करतोय. इकडं हे डोंगर आहेत छोटे छोटे, इकडं आहे बाबीचं झाड. थांब की जरा, जर्किन घ्यायचं होईना तुम्हाला. इथं आहे घर कोणाचं आहे कोणाला ठाऊक. हे आता विषय एक भारी आहे ह्या रानाचा. जुना वॉटर मॅनेजमेंट सिस्टीम कसं होतं बघा, की काय केलेलं आहे, डोंगरावरनं सगळं पाणी येणार आणि रानातनं रान वाहून जाऊ नये म्हणून काय केलंय की प्रत्येक रानाच्या साईडला असं एक हे काढलंय, असं काढलेलं आहे आणि साईडनं साईडनं पाणी खाली वाहून जाते, जेणेकरून रानाच्या मधनं न जाता रानाची माती वाहून जाऊ नये म्हणून. तिकडं आहे दोन शेततळी जे आपण पाहूच थोड्या वेळात. इथे एक छोटं शेततळ आहे, ते पण पाहू आपण. ट्रेकिंग ही करणार आहोत. सौरभ माई, काही म्हणू इच्छिता का तुम्ही? <laughs> पाऊस आहे जबरदस्त यायला लागलाय. आणि इथं आहे शेततळ छोटस. ह्याच्या भोवतीनं हे केलतं म्हणतात, कुंपण गेलतं आणि तरी सुद्धा ससा ह्याच्यात आत एक पडला होता असं सांगतात बारका असताना. आपल्याला बघायचं आता झाडाची सावली ती तिकडंच आहे. चला,
आमचं काय करायचंय?
अशा प्रकारे पाऊस येत असल्यामुळे झाडांचा आडोसा घेतलेला आहे आम्ही. बघू शकता जोरदार पाऊस पडत आहे. सौरभ माई खूप नाराज आहेत, झोपलेलं उठून आणलेलं असल्यामुळे.
Really matter though if you about to die. You can run, you can fight either way. It's the same outcome when I ride. Stone cold killer, certified fresh bitch, ain't nobody realer. Slow mo when I enter. Only fear God and a man in the mirror.
एखादा साप खांद्यावर पडला कळलं का इथं आणि इथनं रस्ता तयार झालेला आहे आणि इथली माती वाहून गेल्या.
I see the devil looking back. On another level, where you at? Oh, this your last dance. Get ready with ammo, get the squad ready, you it's about to get heavy. Yeah, I'm here to make it hurt.
इथनं बांध फुटल्यामुळे इथनं माती ह्या रानाची होऊन गेलेली आहे आणि इथं असा गेटवे तयार झालेला आहे. तरी आपण एक्सप्लोअर करणार आहे.
इकडे दाखव की.
खूपच छान लोकेशन, मी बाहेरनं दाखवतो. नो नाही राहिले.
आणि कुठं?
जसे की पाहू शकता खूपच खूप रान धसलेलं आहे. आधी जरा जराच होतं इथं पातूर, हे नंतर हळूहळू वाढलेलं आहे. इथनं पण फुटलेलं आहे. इथं पायपा पण होत्या वाटतं, त्या फुटलेल्या आहेत. आणि इकडे एक धबधबा आहे ज्याचे माझ्याकडे जुने सुद्धा फोटो आहेत. चला रे पोरांनो, गाडी आहे आपली तिथं त्या झाडांच्या माग कुठं तर. कशाला जाऊन ये बरं छोट्या गॉगल कुठे हुडकून येतो तसं. आता फिरून जायचं नाही, थकायला झालं नाही सौरभ. ॲज I said, इथे एक शेत आहे ते वालं, ते एक आजी दिसते त्या मला. हे शेत होतं, आता झाडं उगवलेली आहेत. इथं बारकासा धबधबा आहे, पण लोकांनी इथं पावसा पाण्याची गर्दी करू नका एवढं सांगणं आहे मला. कसं काय आपण मानवी वस्तीच्या जवळ आलोय.
मोबाईलला रेंज आहे.
वा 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 वा.
बरं
ओ my God, मानवी वस्ती. अनेक अनेक अब हमारे बचने के चांसेस कुछ ज्यादा है. हम
हम बच गए.
व्ह्यू आहे का नाही सौर्या? आणि आता आपण लावल्या गाडी त्या झाडाच्या तिथं, त्या त्या तिथल्या. खूप कूल आहेत आमचे सौरभ माई, इंग्लिश गाणी ऐकतात.
कळत नाही काहीच, पण बरं वाटतंय.
तो कैसा रहा आपका बच निकलने का एक्सपीरियंस छोटा पवार? आप अपना एक्सपीरियंस शेयर कीजिए, एक्सपीरियंस बताइए बच निकलने का इस बीहड़ से.
बताइए.
काफी दूर पवन चक्की भी देख ली है,
खुर्ची असली कशी आहे?
काफी दूर सावज नगरी दिख रही है यहाँ से. ऊन पाऊस का खेल चालूच है और हम जा रहे हैं. सौर्या, गॉगल कुठे आहे तुझा? बड़ी चढ़ाई, काफी खमंग व्यू है यहाँ से.
माझा काफी खमंग व्ह्यू. सेची सौरभ माई वैतागलाय. बाय the way, आम्हाला डिस्कवरी झालेली आहे की Savalaj सुद्धा स्वतःचा असं तलाव आहे. आजपासून आपण भटकीचा तलाव असं नाव देऊ. जायचं काय तिथपर्यंत? हा. लगेच पोहोच देतो बरं का छोट्या भावाला. आमच्या घराला व्ह्यू कसला भारी आहे. आणि आपली आता गाडी आहे इथं. सांग ना आणि एकदा म्हणजे.
अरे आपलं काय म्हणणं आहे, आपण जायचं कुठं? वाघजाई.
हा.
वाघजाई आपण एकदा जाऊन आलतो की करवंद खायला.
हा हा.
करवंद काय भेटली नाही त्यावेळेस आपल्याला.
हा.
आपण गेलो तर आपण बसलेलो बघ असं तलावाखाली आणि तिथं जाऊन चिकन मटन करायचं.
हा.
की तिथं जायचं चिकन घेऊन करायचं आणि खायचं.
हा. हा.
हे होतं आपलं प्लॅनिंग.
मामा मामा हे करतोय माहितीये का?
कल्टी देते.
नाही, मामा शिव्या दिल्या एवढ्या लांब चालवत नेल्या म्हणा.
लाकडाचा पेंड आहे त्यामुळे घेऊया का लगेचच? पातेल फक्त राहिलं चिकन. चिकन गावलं एखादं उलट इथं कोणाच तर. ये देखिए दोस्तों, काफी दूर छलांग लगानी पड़ी इसके लिए.
कसली गाणी ऐकायला मला काय नाही.
The beauty you see versus the people who know the reality.
ना तुला आम्हाला पडलेला होता तिथं.
तो आप इस भीड़ से कैसे जिंदा बचे, आप हमें बताइए सुधांशु पवार.
बस अपने होप पे भरोसा रखिए, सब कुछ हो जाएगा.
मर गई होंगी तो क्या करेंगे?
तो भाई बहुत मुश्किल है, तुम भी मर जाओ. <laughs> इथे आपला
<laughs> और ये आपका शेल्टर है क्या सुधांशु जी?
ये मेरा, हाँ, क्या बोलते
ये हमारा बेस कैंप था जहां से हमने Base of operation था जहां से हमने गति.
हाँ, base of operation.
रहे डूबा डूबा हमेशा ज़मां, हमको राहों में यूं ही मिलती रहे खुशियाँ।
वाव, काय काय भारी याला.
कभी ना बीते चमकीले
तीन मित्र कोकणात फिरायला गेलेले आहेत आता काहीतरी मज्जा. तो वाडा ज्यातनं मी तांब्यातनं मासा पकडला होता. अरे बाप.
For sale. Appetizing young love for sale. For sale. Appetizing young love for sale.